मित्रांनो, राज्य शासनाने जवळपास 15,600 पोलीस पदांना या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. तर 15,600 पदांवर पोलीस भरती करण्यात येणार आहे आणि लवकरच अर्ज भरायला सुरुवात होईल. त्या दृष्टीने आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. चला तर लगेचच सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोणते असणार आहे? तर मित्रांनो, कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं चौथं खंडपीठ तयार करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारतातील पहिली AI anganwadi कोठे सुरू करण्यात आली आहे? तर महाराष्ट्राच्या नागपूरमध्ये भारतातील पहिली AI anganwadi सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, जगप्रसिद्ध टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम कोठे सुरू करण्यात आले आहे? उत्तर असणार आहे मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली AI anganwadi नागपूरमधील कोणत्या गावात सुरू करण्यात आलेली आहे? तर कुठे मित्रांनो? वडधामना. वडधामना या गावामध्ये, तालुका आहे हिंगणा, ठीक आहे, जिल्हा नागपूर. गाव विचारलं बघा तर वडधामना. त्यानंतरचा प्रश्न आहे, पहलगाम हल्ल्याचा निषेध म्हणून भारताने कोणते ऑपरेशन राबवले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑपरेशन सिंदूर. पुढील प्रश्न आहे, 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर आहे नितीन गडकरी. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्या धबधब्यावर उभारण्यात आला आहे? उत्तर आहे नापणे धबधबा. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवे कृषी मंत्री कोण बनले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दत्तात्रेय भरणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्राचे माजी मुख्य सचिव नितीन करीर. नितीन करीर हे नाव लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मिसेस अर्थ इंटरनॅशनल 2025 हा सौंदर्य स्पर्धेचा किताब कोणी जिंकला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विधू इशिका. त्यानंतरचा प्रश्न आहे, संसदरत्न पुरस्कार 2025 एकूण किती खासदारांना मिळालेला आहे? योग्य उत्तर आहे 17. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती खासदारांना संसदरत्न पुरस्कार 2025 मिळालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे 7.
त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नितीन गडकरी. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दहीहंडी गोविंदांना किती लाख रुपये, सॉरी, या ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेली आहे. महाराष्ट्रातील दहीहंडी गोविंदांना किती लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण राज्य सरकारने जाहीर केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 10 लाख. त्यानंतरचा प्रश्न आहे, सर्वाधिक काळ पंतप्रधानपद भूषवणारे दुसरे व्यक्ती कोण ठरले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. त्यानंतरचा प्रश्न आहे, 26 जुलै 2025 रोजी कितवा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला? या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे 26वा. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय सहकार धोरण 2025 केव्हा जाहीर करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 24 जुलै 2025. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे सहकार मंत्री सध्या कोण आहेत? योग्य उत्तर आहे अमित शहा. त्यानंतरचा प्रश्न आहे, विम्बल्डन ग्रँड स्लॅम 2025 पुरुष एकेरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जॅनिक सिन्नर. त्यानंतरचा प्रश्न आहे, विम्बल्डन ग्रँड स्लॅम 2025 महिला एकेरी स्पर्धेचा विजेता कोण ठरली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इगा स्वायटिक. पुरुष एकेरी आहे बघा जॅनिक सिन्नर आणि महिला एकेरी आहे इगा स्वायटिक. त्यानंतरचा प्रश्न आहे, RPFच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? योग्य उत्तर आहे सोनाली मिश्रा. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती गडकिल्ल्यांचा जागतिक वारसास्थळ यादीत समावेश झालेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 11. महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूमधील एक जिंजी, ठीक आहे, अशा 12 किल्ल्यांचा नुकतंच युनेस्कोच्या वारसास्थळ यादीत समावेश करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात किती? 11. त्यानंतर प्रश्न आहे, तमिळनाडूमधील किती गड किल्ल्यांचा जागतिक वारसास्थळ यादीत समावेश झालेला आहे? 1. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, तामिळनाडूतील समाविष्ट करण्यात आलेल्या जागतिक वारसास्थळ यादीतील किल्ल्याचे नाव काय आहे? तर जिंजी, जिंजीचा किल्ला. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांच्या किती गड किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात छत्रपती शिवरायांच्या किती गड किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलेला आहे? तर एकूण 12, महाराष्ट्रातील 11, तमिळनाडूमधील 1. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्याने गणेशोत्सव हा राज्योत्सव म्हणून घोषित केलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्राने गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, नुकतेच पावसाळी विधानसभा अधिवेशनात कोणता कायदा मंजूर झाला? तर जनसुरक्षा कायदा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरलेले आहे? तर महाराष्ट्र हे भारतातील पाचवे राज्य आहे जे जनसुरक्षा कायदा तयार करणारे आहे. त्यानंतर प्रश्न आहे, दानस हे चक्रीवादळ कोणत्या देशात आलेले आहे? तर तैवान. तैवान या देशात आले होते दानस हे चक्रीवादळ. पुढील प्रश्न आहे, मुंबई शहर बाजार स्थापनेला किती वर्षे पूर्ण झाले आहेत? तर 150 वर्षे पूर्ण झालेले आहेत मुंबई शहर बाजार, शेअर बाजार, ठीक आहे, शहर बाजार नाही, शेअर बाजार. त्यानंतरचा प्रश्न आहे, Order of the Republic of Trinidad and Tobago पुरस्कार कोणास मिळालेला आहे? तर नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, the Officer of the Order of the Star of Ghana हा कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे? तर घाना या देशाचा. त्यानंतर प्रश्न आहे, नीरज चोप्राने बंगळुरूमध्ये झालेल्या नीरज चोप्रा क्लासिक 2025 स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले? सुवर्ण पदक या ठिकाणी जिंकलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नीरज चोप्राने बंगळुरूमध्ये झालेल्या नीरज चोप्रा क्लासिक 2025 स्पर्धेमध्ये किती मीटर लांब भालाफेक केली? तर 86.18 मीटर. पुढील प्रश्न आहे, भारतीय नौदलातील पहिल्या महिला लढाऊ विमान चालक कोण बनलेले आहेत? तर आस्था पुनिया हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, इलॉन मस्क यांनी स्थापन केलेल्या नवीन पक्षाचे नाव काय आहे? तर अमेरिका पार्टी हे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिली व्यावसायिक हायड्रोजन बस कुठे सुरू झालेली आहे? लडाख या ठिकाणी सुरू झालेली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ललित गांधी. पुढील प्रश्न, भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळ मोहिमेत जाणारे दुसरे भारतीय कोण? तर शुभांशु शुक्ला हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाऊल ठेवणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? शुभांशु शुक्ला.
पुढील प्रश्न आहे, ललित कुमार उपाध्याय या खेळाडूने नुकतीच निवृत्ती जाहीर केली. ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर हॉकीशी संबंधित होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, जगात लष्करावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? उत्तर असणार आहे अमेरिका. त्यानंतरचा प्रश्न, लष्करावर सर्वाधिक खर्च करणारा भारत हा कितवा देश आहे? तर चौथा. लष्कराच्या बाबतीत देखील चौथा आहे. सर्वात मोठी पॉवर म्हणजे आर्मी पॉवर तर चौथ्या नंबरवर आहे आणि अमेरिका पहिल्याच नंबरवर आहे. आणि खर्च करण्यात देखील अमेरिका पहिल्या नंबरवर आहे, भारत चौथ्या नंबरवर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, 2025चा राजर्षी शाहू पुरस्कार कोणास जाहीर झालेला आहे? तर डॉक्टर जब्बार पटेल. त्यानंतर प्रश्न आहे, 26 जून 2025 रोजी छत्रपती शाहू महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? 151वी उत्तर असणार आपलं. त्यानंतर प्रश्न आहे, 25 जून 1975 रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती. या घटनेला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर एकूण 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, 25 जून हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तर संविधान हत्या दिवस. पुढील प्रश्न आहे, अँक्सिऑम 4 या मोहिमेअंतर्गत भारताचा कोणता अंतराळवीर अंतराळात गेला आहे? तर शुभांशु शुक्ला. त्यानंतर प्रश्न आहे, गोल्डन स्पाईक ॲथलेटिक्स स्पर्धेत नीरज चोप्राने किती मीटर लांब भाला फेकलेला आहे? तर 85.29 मीटर, 85.29 मीटर. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, गोल्डन स्पाईक ॲथलेटिक्स स्पर्धेत नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले? सुवर्ण पदक जिंकलेले आहे. अशा प्रकारे 50 महत्त्वाचे प्रश्न आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी पाहिलेले आहेत. यामधून बरेच प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीत पडलेले दिसतील. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.